नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं 7 Rounds Infotainment स्वागत करतो. बऱ्याच आपल्या व्ह्युअर्सनी कमेंट्समध्ये विचारलं होतं की नेक्स्ट vadhu var melava कधी आहे. तुम्हाला माहितीच आहे की जेव्हा कधी एखादा vadhu var melava आयोजित केला जातो आणि खास करून विनामूल्य असलेला, तर त्याची माहिती आपण आपल्या चॅनलवर आवर्जून कव्हर करतो. आजच्या व्हिडिओमध्ये पण आपण अशाच एका सर्वजातीय vadhu var मेळाव्याची माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. म्हणजे यापुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा vadhu var melava आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकू. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी तुम्हाला देणार आहे एक टिप. हा melava आहे येत्या 1 तारखेला, म्हणजेच 1 सप्टेंबर 2024 रविवारचा दिवस आहे आणि म्हणूनच माझी सर्व वधूवरांना विनंती आहे की तुम्ही आवर्जून ह्या मेळाव्याला हजेरी नोंदवा. मला कंटाळा आलाय किंवा मित्रमैत्रिणींबरोबर फिरायला जायचंय, सुट्टीचा दिवस आहे, मला झोपायचंय, अशी कारणं काढू नका. हा vadhu var melava तुमच्यासाठी आयोजित केलेला आहे, म्हणून तुम्ही स्वतः आणि तुमच्याबरोबर पालक सुद्धा या vadhu var मेळाव्याला उपस्थित राहू शकता. सर्व समाजातील प्रथम vadhu var, घटस्फोटित, विधवा अशा सगळ्यांसाठीच हा melava खुला आहे. melava सुरू होणार आहे सकाळी 9 वाजता. माझी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही सकाळी अगदी 9 वाजता तिकडे पोहोचू नका, 9च्या एक 10 मिनिटं अलीकडे पोहोचा. ह्यामुळे काय होईल की तुमची आणि आयोजकांची गैरसोय होणार नाही. येताना तुमचा बायोडेटा, फोटो आणि एक ID proof घेऊन यायला विसरू नका. येताना तुमच्यासोबत 4-5 बायोडेटाच्या कॉपी ठेवा. त्याचं कारण असं की जर एखाद्या स्थळाला तुमचं स्थळ आवडलं तर तुम्ही तुमच्या बायोडेटाची कॉपी त्यांच्याबरोबर शेअर करू शकता. या मेळाव्याचे ठिकाण आहे श्री समर्थ राम मंदिर, समर्थनगर, छत्रपती संभाजीनगर. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ ह्या संस्थेने आयोजित केलेल्या या सर्वजातीय vadhu var मेळाव्याचे नाव नोंदणी शुल्क आहे 0, कारण हा 100% विनामूल्य vadhu var melava आहे. तुम्हाला ह्या vadhu var मेळाव्यासाठी काहीही पैसे भरण्याची गरज नाही. मेळाव्याबद्दल काही प्रश्न असल्यास तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून संपर्क साधू शकता. काही कारण असतं, तुमच्या नोकरीमुळे, तुमच्या व्यवसायामुळे किंवा घरी काही अडचण असल्यामुळे तुम्ही जर हा vadhu var melava अटेंड करू शकत नसाल, पण तुमची इच्छा असेल की तुमची माहिती इतर वधूवरांबरोबर शेअर केली जावी, तर डोंट वरी, आयोजकांनी ह्याचीही सोय केलेली आहे. तुम्ही तुमचा बायोडेटा आणि फोटो व्हॉट्सअपद्वारे स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर शेअर करा. आता वेळ झाली आहे आपल्या टिपची. अनेकदा तुम्हाला फोन आले असतील की आमचं अमुक अमुक नावाचं vadhu var केंद्र आहे आणि तुमच्यासाठी आमच्याकडे एक परफेक्ट स्थळ आहे. ते स्थळाचे डिटेल्स तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवतात आणि ते स्थळ आवडण्यासारखंच असतं. मग तुम्ही त्यांना कॉल करता, हो आम्हाला स्थळ आवडलं आहे, आता पुढे कसं जायचं?
मग तुम्हाला सांगण्यात येतं की तुम्ही एवढे एवढे पैसे भरा, 3-4 हजार रुपये पैसे भरा आणि लगेचच आम्ही भेटाभेटीचा कार्यक्रम ठरवतो. तुम्ही तेवढे पैसे भरतात आणि पैसे भरल्यानंतर ते स्थळही गायब असतं आणि ते vadhuvar केंद्रही. तर आपल्या व्ह्युअर्सची अशी फसवणूक होऊ नये यासाठी एक अलर्ट करणारा व्हिडिओ मी काही दिवसांपूर्वीच पब्लिश केला होता. त्याची लिंक मी इकडे दिलेली आहे. या लिंकवर क्लिक करून सायबर क्राईम किंवा अशा फ्रॉड्स पासून स्वतःला कसं वाचवायचं याचे डिटेल्स तुम्हाला त्यात दिसतील. चला तर मग तुम्ही जर स्वतः लग्नाच्या वयाचे असाल तर आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि या vadhuvar मेळाव्यासाठी रजिस्टर करा. तुमच्या ओळखीत जर कोणी लग्नाच्या वयाचे असेल तर त्यांच्याबरोबर या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. जय हिंद, जय भारत.